किरकोळ कारणावरून चार जणांना मारहाण, सळी दगडाचा वापर, गेट बंद का केले असे विचारणा करून राजेंद्र वामन पिंपळकर वय 40, रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी चंदनवाडी मिरज यांना तसेच त्यांचे सासरे, पत्नी, सासू यांना शेजारी राहणाऱ्या टोळक्याने मारहाण केले. लोखंडी सळी दगडाने राजेंद्र पिंपळकर आणि त्याच्या सासऱ्यांना मारहाण करण्यात आली, तर राजेंद्र यांची पत्नी आणि सासू यांनाही शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. रविवारी सकाळी पिंपळकर यांच्या सुरू असलेल्या बांधकामाशेजारी मारहाणीचा प्रकार घडला. राजेंद्र यांना मारहाण करणाऱ्यांनी गेट का बंद केले असे विचारून मारहाण सुरू केले होते. गांधी चौक पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार कौशल कुमार सिंग, विनोद हरिदेव सहानी, छोटूलाल भोला सहानी, धर्मेंद्र श्री विश्वनाथ भगत सर्व राहणार रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी चंदनवाडी मिरज यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.